नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोवळ्या दुधापासून अशी recipe बघणार आहोत की ती बनवायला तर सोपी आहेच, पण चवीला अप्रतिम होते. अगदी बोटं चाटून पुसून खाल, तसेच घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने तर खातीलच, पण मागून मागून खातील अशी ही recipe आहे. हा जो पदार्थ आहे तो जर आपल्याला माहिती नसेल की हा कोवळ्या दुधापासून बनवला आहे तर कुणालाही वाटेल की ही खवा बर्फी आहे. अगदी तशीच तयार होते, एकदम चविष्ट. चला तर बघूया की कोवळ्या दुधापासून ही recipe कशी तयार करायची. ह्या recipe ला कोवळ्या दुधाचं पिठलं असं बोललं जातं, पण तुम्हाला ही recipe माहिती आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ह्या recipe ला काय बोलता ते देखील सांगा. तर इथे आपण कोवळं दूध घेतलंय. हे दूध चौथ्या दिवसाचं आहे, म्हणजे हे चीक पण नाही आणि व्यवस्थित असं दूध पण नाही. तर हे कोवळं दूध आहे. जेव्हा म्हशीला वासरू होतं तेव्हा पहिल्या 2 दिवसाचं दूध आपण खरवस बनवण्यासाठी वापरतो आणि त्यानंतर जे कोवळं दूध काढलं जातं त्यापासून आपण ही recipe बनवू शकतो. तर हे चौथ्या दिवसाचं कोवळं दूध आहे. आता हे एका भांड्यात ओतून घेऊ. कधीही आपण दूध आणलं तर ते व्यवस्थित गाळून घ्यायचं, मग ते घट्ट असणाऱ्या गाळणीने किंवा पातळ सुती कापडाने गाळून घ्यायचं, कारण कधी कधी दुधामध्ये कचरा वगैरे पडलेला असू शकतो. तर त्यासाठी दूध नेहमी गाळूनच घ्यायचं आणि मग वापरायचं. आणि इथे मी घट्ट अशा गाळणीने गाळून घेते. तर असं दूध गाळून घ्यायचं. तर इथे आपण हे अर्धा लिटर कोवळं दूध घेतलंय. आता यामध्ये आपल्याला साखर किंवा गूळ घालून घ्यायचं आहे. दोन्हीपैकी आपण काहीही घेऊ शकतो. इथे मी साखर घालून घेते. तर हा जो भाजीचा चमचा आहे त्याने 2 चमचे एवढी साखर घालून घेते किंवा अर्धा लिटर दुधासाठी एक छोटी वाटी इतकी साखर घालून घ्यायची, म्हणजे चवीला एकदम बरोबर होतं. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ. तर ह्याच चमच्याने 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालून घेऊ. वाटीने घ्यायचं असेल तर अर्धी वाटी पीठ घालून घ्यायचं, म्हणजेच अर्धा लिटर कोवळ्या दुधासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे recipe छान होते. थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये 2 ते 3 हिरवी वेलची कुटून टाकून घेऊ. तर इथे मी थोडंसं ओबडधोबडच कुटून घेतलंय, ते टाकून घेते. आणि छोटा पाव चमचा एवढं जायफळ किसून टाकू. याने या recipe ला खूपच छान फ्लेवर येतो. तर जायफळ किसून घातलंय. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता हे तयार झालेलं मिश्रण गॅसवर ठेवून घेऊ.
गॅस लावून गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून घेतले. आता हे मिश्रण मध्ये मध्ये ढवळत व्यवस्थित शिजवून घ्यायचं. हे मिश्रण शिजायला जास्त वेळ लागणार नाही, तर अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये हे छान शिजून तयार होतं. पण हे मिश्रण मध्ये मध्ये ढवळत राहावं, नाहीतर काय होईल, हे मिश्रण वरून दिसताना छान दिसेल पण ते बुडाला लागेल आणि बुडाला लागून करपलेलं कळणार पण नाही. तर त्यासाठी काही सेकंदाचा म्हणजेच 25 ते 30 सेकंदानंतर हे मिश्रण व्यवस्थित असं चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे तयार होणारं पिठलं हे खूप छान होतं. तुम्ही इथे बघू शकता की हे पिठलं तयार करताना ते कशा पद्धतीने तयार होतं. काही मिनिटांतच ते असं घट्ट व्हायला लागतं. तर असे मध्ये मध्ये ढवळत राहून छान शिजवून घ्यायचं. हे चवीला इतकं छान लागतं की एकदा खाल्लं तर कोवळं दूध कुठे मिळेल हे तुम्ही नक्की शोधून आणाल आणि ही recipe बनवाल. आणि इथे तुम्ही बघू शकता पिठलं हे घट्ट व्हायला लागलंय आणि काहीच वेळाने हे तयार होईल. कोवळ्या दुधाचं पिठलं ही recipe भाकरी किंवा चपाती बरोबर तर खूपच छान लागते. आणि इथे आपलं पिठलं हे 7 ते 8 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित तयार झालंय. आता गॅस बंद करू आणि हे पिठलं आपण भाकरीसोबत तसेच चपातीसोबत खाऊ शकतो किंवा असंच देखील खाऊ शकतो. खाताना तुम्हाला वाटणारही नाही की हे कोवळ्या दुधापासून इतकी छान recipe तयार केली. तर शुद्ध मावा बर्फी खातोय असंच वाटेल, इतकी छान लागते. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, वाटते की नाही अगदी माव्यासारखंच. आणि इथे आपण मस्त गरमागरम चपातीबरोबर सर्व करू आणि त्याचा आस्वाद घेऊ. तर गरमागरम चपाती बनवून घेतले. तर चपाती आणि आपलं हे कोवळ्या दुधाचं पिठलं आणि इथे आपण पनीर भुर्जी बनवले ती सर्व करू आणि ही हिरव्या माठाची भाजी. तर आजची आपली कोवळ्या दुधाचं पिठलं ही recipe कशी वाटली, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर ही recipe तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि चिकापासून खरवस कसा तयार करतात हे recipe व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत आणि त्याची लिंक वरती I button तसेच व्हिडिओच्या शेवटी दिलेत, तेथे क्लिक करून तुम्ही बघू शकता. पहिल्या दिवसाच्या चिकापासून बनवलेला खरवस हा भरपूर दिवस टिकवण्यासाठी तो कशा पद्धतीने शेव बनवून आपण करू शकतो हे तुम्ही येथे बघू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.